बेसिकली digital arrest म्हणजे जेव्हा तुम्हाला व्हिडिओ कॉलवर तुम्हाला अरेस्ट warrant दाखवलं जातं किंवा तुम्हाला असं सांगितलं जातं की तुम्हाला 24 तास माझ्यासमोर राहायचं आहे, you cannot move, तुम्ही इथून तिथं हलू शकत नाही किंवा तुम्ही जर वॉशरूमला वगैरे पण जाता तर तुम्हाला व्हिडिओ चालू ठेवायचा आहे. digital arrest ही लीगल नाही आहे. digital arrest नावाचा कोणताही प्रकाराचा अरेस्ट नाहीच आहे. अरेस्ट करायचं असेल तर फिजिकली येऊन तुम्हाला अरेस्ट करावं लागतं.
तुम्हाला फिजिकली अरेस्ट करा. हां.
4 तासाचा गोल्डन पिरियड असतो. जर त्या 4 तासाच्या आत तुम्ही जर RBI, sorry, तुमच्या बँकेला जाऊन रिपोर्ट केलं, 1930ला रिपोर्ट केलं आणि NPCIच्या वेबसाईटवर रिपोर्ट केलं, त्यांना तुमचं स्क्रीनशॉट वगैरे अपलोड करून त्यांना दाखवलं, तर त्या 4 तासाच्या गोल्डन पिरियडमध्ये तुमचे पैसे परत येऊ शकतात. ह्याचे चान्सेस आहेत. पोलिसांकडे काही पॉवर्स आहेत की ज्याच्या थ्रू ते अकाउंट्स फ्रीज करू शकतात. पुढचं पत्रिकेचा फ्रॉड आहे. दुसरा आहे की तुमचं लाईट बिल कट होणार आहे, तो एक फ्रॉड आहे. एक आहे की गॅसचं तुमचं कनेक्शन जे आहे ते कट होणार आहे, त्याचा एक फ्रॉड आहे. किंवा अजून एक आहे की फेक लोन ॲप्स.
गेल्या काही दिवसांपासून सायबर चोरटे जे आहेत तर त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा फंडा अंमलात आणलेला आहे आणि या फंड्याच्या माध्यमातून हे चोर अतिशय वेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांची लूट करत आहेत. मी बोलतोय डिजिटल अरेस्टबद्दल. digital arrest हे एक नव्या प्रकारचा चोरट्यांनी एक फंडा शोधून काढलेला आहे आणि याच्या माध्यमातून हजारो कोटींची उलाढाल, हजारो कोटी रुपये लोकांच्या बँक अकाउंटमधनं पळवले जात आहेत, लांबवले जात आहेत. मात्र हे digital arrest म्हणजे नेमकं काय आणि जर अशा पद्धतीनं फसवणूक झाली तर यातून कशा पद्धतीनं आपण आपले पैसे परत मिळवू शकतो आणि यापासून वाचायचं असेल तर नेमकं काय करायला पाहिजे, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत सायबर तज्ज्ञ अर्पित दोशी सर आहेत. यांचा एक बराच प्रदीर्घ असा अनुभव आहे या क्षेत्रामधला. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि या सगळ्या digital arrest हा विषय त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. सर, स्वागत आहे.
Thank you.
Sir, मला सुरुवातीला जाणून घ्यायचं आहे की digital arrest असा जो आता सगळीकडं प्रचार प्रसार सुरू आहे, तर नेमकं काय digital arrest म्हणजे काय आणि हा शब्द आलाय कुठून?
Basically digital arrest म्हणजे जेव्हा तुम्हाला व्हिडिओ कॉलवर तुम्हाला अरेस्ट warrant दाखवलं जातं किंवा तुम्हाला असं सांगितलं जातं की तुम्हाला 24 तास माझ्यासमोर राहायचं आहे, you cannot move, तुम्ही इथून तिथं हलू शकत नाही किंवा तुम्ही जर वॉशरूमला वगैरे पण जाता तर तुम्हाला व्हिडिओ चालू ठेवायचा आहे. ह्याला digital arrest म्हणून शब्द दिलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला एकाच जागी कंटिन्युअसली कुणाच्या तरी मॉनिटरिंगमध्ये तुम्हाला बसायचं आहे आणि जर तुम्ही हललं तर तुमच्या अगेन्स्ट आम्ही वॉरंट इश्यू करू, वॉरंट इश्यू करून तुम्हाला अरेस्ट करू आणि मग तुम्हाला जेलमध्ये ठेवू. तर ह्याला digital arrest असा शब्द दिलेला आहे.
पण एखाद्या माणसाला असं अटक करण्याइतपत त्याला नेमकं असं काय सांगितलं जातं की हे सगळं ऐकायला तो तयार होतो?
जसं की तुम्ही काही पार्सल पाठवलेलं आहे दुसऱ्या कंट्रीला, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रग्स पाठवलेले आहेत किंवा तुम्ही काही अशा गोष्टी पाठवलेल्या आहेत ज्या इल्लिगल आहेत किंवा तुम्ही काही इल्लिगल आयटम्स परचेस केलेले आहेत किंवा तुमच्या कार्डमधनं तुम्ही पैसे पाठवलेले होते किंवा काही ट्रान्झॅक्शन्स केले होते, तर तुम्ही ते पैसे परत फेडलेले नाही आहेत. म्हणून मग तो म्हणतो की अरे हो, मी असं काहीतरी केलं होतं, पण मला आठवत नाही आहे की मी आता पुढं काय करू. तर तो म्हणतो आता तुमच्या अगेन्स्ट FIR आहे, तर तुम्ही काही हलू शकत नाही, काही करू शकत नाही, तुम्हाला माझ्यासमोरच राहायचं आहे.
मग असं ज्यावेळेस सांगितलं जातं, मग इथून पुढं कशा पद्धतीनं प्रोसेस होते आणि मग लोक पैसे देण्यापर्यंत तयार कसे होतात?
तर आता बेसिकली लोकांना असं असतं की जर कोणाला कळलं की पोलीस मला येऊन घरातनं घेऊन जात आहेत, तर ती एक भीती असते की माझी इज्जत वाया जाईल. आणि दुसरी गोष्ट असते की चला ठीक आहे, आत्ता कोणाला कळत नाही आहे ना, मी इथेच आहे, ह्यांच्यासमोरच आहे, तर कुणाला दुसऱ्यांना कळत नाही आहे, तर त्यांना कळते ठीक आहे. आता थोड्या टाईमनंतर तो स्वतः माणूस वैतागतो, जो विक्टीम आहे, तो म्हणतो की सर ह्याच्यामध्ये काय करू शकतो तुम्ही सांगा. तर तो फ्रॉडस्टरच आहे, तो म्हणतो की एक काम करा, मला 40,000 रुपये पाठवा, मला 50,000 रुपये पाठवा, असे थोडे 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 अमाऊंट्स करून मला ह्यांना एवढे पाठवायचे, त्यांना तेवढे पाठवायचे, असे करून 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 तो पैसे मागत जातो आणि मग अमाऊंट तुमची वाढत जाते.
मग आता हे सगळं समजा काय पैसे एक अमाऊंट त्याने त्याला पाठवली, मग हे त्यांच्या लक्षात कधी येतं की आपल्याला अशा पद्धतीनं लुटलं गेलेलं आहे?
दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट की जोपर्यंत तो माणूस कॉलवर आहे कंटिन्युअस, तोपर्यंत तो हलू शकत नाही आहे. तो हलला की किंवा कुणी बाजूमधनं कुणी बोललं पण, तर तो म्हणतो की अरे कोण आहे तुमच्या बाजूला, तुमच्या अगेन्स्ट वॉरंट काढू का मी आता लगेच, असं धमकवायचे प्रकार असतात. तर तो काही करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा कॉल कट होतो तेव्हा त्याला कळतं की अरे बापरे, माझे एवढे पैसे गेलेले आहेत. तेव्हा त्याला अनुभव होतो की अरे बापरे, माझे मी म्हणजे माझ्याबरोबर फ्रॉड झालेला आहे. त्याच्या आधी तो पण त्याला कळू शकत नाही, कारण तो स्वतः त्या सिच्युएशनमध्ये आहे, तो फ्रॉड ऑन गोईंग आहे. तर क्राईम तो कॉल संपल्यानंतरच त्याला कळतो अरे बापरे की माझ्याबरोबर एवढा मोठा फ्रॉड झालेला आहे.
पण सर, पोलिसांचा वेशभूषा करून अशा पद्धतीनं फसवलं जातं, हे असं सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येत नाही. कारण आपण जर का काही केलंच नसेल आणि फक्त पुढं समोर पोलीस दिसतोय म्हणून जर का अशा पद्धतीनं लोक पैसे देत असतील, हे कॉमन लोकांच्या लक्षात येत नाही.
पहिली गोष्ट तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की digital arrest ही लीगल नाही आहे. digital arrest नावाचा कोणताही प्रकाराचा अरेस्ट नाहीच आहे. अरेस्ट करायचा असेल तर फिजिकली येऊन तुम्हाला अरेस्ट करावं लागतं.
तुम्हाला फिजिकली अरेस्ट करा. हां.
तर digital arrest जर तुम्हाला कोणी करते किंवा त्याचा प्रयत्न करते तर तो तुमच्याबरोबर फ्रॉड होतो, ही पहिली गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट, पोलीस स्वतः वेशभूषामध्ये आहेत, तुम्हाला माहीत नाही की मागे ग्रीन स्क्रीन आहे का ॲक्च्युली तो तसा बसलेला आहे, पोलीस स्टेशनमध्ये आहे का ॲक्च्युली तो तसा बसलेला आहे वेशभूषा घालून का काय आहे.
पोलीस स्टेशन आहे, बरोबर.
कारण आजकाल AIचा जमाना आहे, AIच्या हेल्पने तुम्ही काहीही करू शकता.
तर या केसमध्ये तुम्ही हे क्लिअरली सांगूच शकत नाही. जोपर्यंत फिजिकली तुमच्याकडं कोणी येत आहे, तुम्हाला अरेस्ट वॉरंट दाखवत आहे, तोपर्यंत काही ऑप्शन नसतो. म्हणजे that is the only option की तुम्हाला ते फिजिकली येऊन तुम्हाला ते अरेस्ट वॉरंट दाखवतात, मग तुम्हाला अरेस्ट होऊ शकतं.
पण आता सर, तुम्ही सांगितलं की तुम्ही काहीतरी पार्सल मागवलं आहे किंवा असं काय असेल तर मग त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं आहे आणि असं सांगून तुम्हाला digital arrest केलं जातं. याशिवाय दुसऱ्या काही टेक्निक आहेत का की ज्याचा वापर करून हे अशा पद्धतीनं केलं जातं?
खूप टेक्निक्स आहेत. म्हणजे तुम्ही हा फेडेक्स स्कॅम झाला, हा ह्याला जे म्हणतो आम्ही त्याला फेडेक्स स्कॅम म्हणतो. दुसरं आहे की तुम्ही OTPs आम्हाला पाठवा किंवा तुम्हाला एक AnyDeskचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लावतात किंवा एखादं ॲप्लिकेशन तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतात ते आणि त्याच्यावर तो तुम्हाला डाउनलोड करायला लावतात आणि डाउनलोड करून त्याच्यामधनं तुमच्या सगळ्या डेटाचा ॲक्सेस घेतात आणि मग तुम्हाला ब्लॅकमेल करतात की आमच्याकडे आता तुमचा सगळा डेटा आहे, तुम्हाला जर असं आहे की तुम्हाला तुमचे फोटोज व्हिडिओज काही कुणाला व्हायरल करायचे नाहीत आणि ते नॉर्मल फोटोज व्हिडिओज व्हायरल करत नाही, ते मॉर्फ करून व्हायरल करतात. ते नको असतील तर तुम्ही आम्हाला पैसे पाठवा. म्हणजे हे फक्त digital arrest हा एक पार्ट आहे, त्याच्या व्यतिरिक्त मॉर्फिंग आहे, त्याच्या व्यतिरिक्त ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुमचा डेटा चोरी करणं आहे, फेक लोन ॲप्स आहेत, असे बरेच प्रकार आहेत.
मग याच्यामध्ये फक्त पैसेच मागितले जातात की आणखी काही करायला लावलं जातं?
नाही, मेजरली पैसेच मागले जातात आणि पैसे मागूनच मग तुमच्याकडनं, म्हणजे तो तसाच फ्रॉड आहे. ॲट the end त्यांचं मेन टार्गेट असतं पैसे. एकदा पैसे आले तुमच्याकडनं की मग तुम्हाला ते सोडतात.
बरं, आता एखाद्या व्यक्तीची जर अशा पद्धतीने फसवणूक झाली आणि आता त्याच्या लक्षामध्ये आलं की आपल्याला अशा पद्धतीने फसवलं आहे, तर त्याने काय करायला पाहिजेत? आणि माझा एक साधा सरळच प्रश्न आहे की जर अशा पद्धतीने एखाद्याचे पैसे गेले तर तो परत कसे मिळवू शकतो?
ओके, परत मिळवण्यासाठीचे एक दोन उपाय आहेत. पहिला उपाय आहे की 4 तासाचा गोल्डन पिरियड असतो. जर त्या 4 तासाच्या आत तुम्ही जर RBI, sorry, तुमच्या बँकेला जाऊन रिपोर्ट केलं, 1930ला रिपोर्ट केलं आणि NPCIच्या वेबसाईटवर रिपोर्ट केलं, त्यांना तुमचं स्क्रीनशॉट वगैरे अपलोड करून त्यांना दाखवलं, तर त्या 4 तासाच्या गोल्डन पिरियडमध्ये तुमचे पैसे परत येऊ शकतात. ह्याचे चान्सेस आहेत. मी हे गॅरंटी देऊ शकत नाही, पण ह्याचे चान्सेस आहेत. दुसरी गोष्ट आहे की पोलिसांकडे काही पॉवर्स आहेत की ज्याच्या थ्रू ते अकाउंट्स फ्रीज करू शकतात पुढचे. तर तुम्हाला 1930 plus police complaint plus NPCI असे 3-4 स्टेप्स आहेत, डिपेंडिंग ऑन your amount. तर तुम्हाला ते तसे पैसे फ्रीज करून परत मिळू शकतात. ते लगेच मिळतील का ह्याची गॅरंटी नाही, कारण जर तुमची केस झालेली असेल तर मग ती कोर्टाकडनं तुम्हाला ते पैसे काढून द्यावे लागतात.
आणि आता तुम्ही सांगितले गोल्डन पिरियड जो 4 तासांचा आहे, 4 तासांच्या नंतर जर एखाद्याच्या लक्षात आलं की आता 4 तास उलटून गेलेत परंतु आपल्याला अशा अशा पद्धतीने लुटलं आहे, तर मग त्याच्या पुढं काय पर्याय?
त्याच्यामध्ये एक ऑप्शन असं आहे की झिरो लायबिलिटी ऑफ कस्टमर असा एक RBIचं GR आहे जुलै 2017चा. त्याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे की जर तुम्ही OTP न देता, म्हणजे OTP तुम्हाला माहीत नाही आहे की तुम्ही कशासाठी देताय, तुम्ही तुमच्या हिशोबाने की हे लॉजिकल ट्रान्झॅक्शन आहे, लिगल ट्रान्झॅक्शन आहे, ह्याच्यासाठी देताय तुम्ही, तेव्हा जर तुम्ही OTP किंवा काही ट्रान्सफर न करता किंवा ATM कार्डमधनं पैसे गेले असतील, असे जर काही प्रकार असतील तर त्याच्यामध्ये 3 वर्किंग डेजच्या तुम्हाला बँकेला कळवणं गरजेचं आहे आणि बँकेची ती जबाबदारी बनते की ते पैसे रिटर्न घेऊन देणं. हे 4 तासाच्या पुढची गोष्ट आहे.
हे शक्य आहे?
हो आहे, म्हणजे माझ्या काही क्लायंट्सबरोबर हे असं झालेलं आहे, मी त्यांचे काही पैसे रिटर्न करून दिलेले आहेत.
बरं, पण आता तुम्ही जे सांगताय ती प्रोसेस सुशिक्षित लोकांना समजू शकतात, परंतु मध्यमवर्गीय किंवा ज्यांना फार याच्यातलं नॉलेज नाही आहे टेक्निकली किंवा कायद्याचे फार ज्यांना काय माहितीच नाही, तर अशा लोकांनी काय करावं? कारण तुम्ही जे सांगताय प्रोसेस हे जे सुशिक्षित आहेत, टेक्नोसॅव्ही आहेत यांना समजू शकते, परंतु कॉमन लोक ज्यांना की हे फार या फंद्यात पडत नाहीत, अशांनी काय करावं?
अशांनी एक सिम्पल उपाय हाच आहे की अननोन नंबर उचलू नका first of all. Second option आहे की जसे बँकवाले सगळे म्हणतात की OTP share करू नका, कोणतेही ॲप्लिकेशन्स तुम्ही डाउनलोड करू नका जे तुम्हाला माहीत नाही आहेत. प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करा, that is sufficient. तुमचे ॲक्सेस मोबाईलचे, तुमचे PCचे हे कुणाला देऊ नका. हे एवढे जर तुम्ही काळजी घेतली तर it is sufficient की तुम्ही फ्रॉड्समधनं वाचू शकता. UPI pin टाकताना कुणाला दाखवू नका की तुमचा UPI pin काय आहे, किंवा UPIचे जे ॲप्लिकेशन्स आहेत ते एवढे सिक्युअर ठेवा की फक्त तुमच्या ऑथेंटिकेशननीच ते उघडू शकतात. तर असे काही बेसिक टिप्स आहेत की ज्याच्यामुळे ते सिक्युअर राहू शकतात, फ्रॉड्स होऊ शकत नाही. फ्रॉड झालाच असेल तर मग 4 तासाचा गोल्डन पिरियड आहे आणि ते 4 तास उलटून गेले तर मग हा RBIचा GR आहे. हा एवढेच ऑप्शन्स आहेत आत्ता.
बरं सर, या digital arrest हा जो जो ज्या पद्धतीचा गुन्हा आहे, तर हा कधीपासून ॲक्च्युली जास्त वापरला जाऊ लागला आहे किंवा प्रत्यक्ष अंमलात आणला जाऊ लागला आहे आणि आत्ता सध्या याची काय स्थिती आहे? कारण आता आपण बघितलं असेल तर गव्हर्नमेंटसुद्धा याबद्दल खूप मोठ्या प्रमाणावरती जनजागृती करत आहे. काय सांगाल?
हा प्रकार अंदाजे 2022 एंडिंग आणि 2023 सुरुवात तेव्हापासून हा सुरू झालेला आहे. कारण तेव्हापासून हे नवीन जे ॲक्ट्स आलेले आहेत BNS, BNSS, तर त्यांच्या हिशोबाने लोकांना ह्याची जनजागृती नाही की त्याच्यामध्ये हे नवीन कायदे ॲड केलेले आहेत का नाही आहेत. तर त्याचा मिसयूज करून हा एक नवीन प्रकार चालू केलेला आहे. आणि जसं तुम्ही म्हटला की आत्ताची सध्याची परिस्थिती काय आहे, तर 1930 हा जो national cyber crime reporting portal आहे त्याच्यावरती दिवसाचे अराउंड 65,000 कंप्लेंट्स येत आहेत.
बरं.
तर 65,000 कंप्लेंट्सपैकी जर आपण तरी 10% जरी धरले digital arrest स्कॅमचे तरी 65 म्हणजे 6500 6,500 कंप्लेंट्स येत आहेत. आणि त्याच्यामध्ये अमाऊंट्स व्हॅरी होतात, म्हणजे ती 10,000पासनं कोटींमध्ये जाते. तर त्याच्यामध्ये आपण असं अमाऊंट वाईज सांगू शकत नाही, पण this is the fact की प्रमाण वाढलेलं आहे अगदी.
गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं. बरं, आता जसं digital arrest आता खूप चर्चेत आहे विषय, असे काही अजून इतर काही नवीन फंडे या लोकांनी शोधून काढलेत का की ज्याच्या माध्यमातून अशा पद्धतीनं लोकांकडनं पैसे उकळले जात आहेत? म्हणजे काय असे उदाहरणं तुम्हाला सांगता येतील का? जसं आता तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की लग्नपत्रिकेचं एक ॲप आहे, ते इन्स्टॉल करावं लागतं, असे काही वेगवेगळे असे काही अजून फंडे आहेत का?
एक आहे की लग्नपत्रिकेचा फ्रॉड आहे, दुसरा आहे की तुमचं लाईट बिल कट होणार आहे, तो एक फ्रॉड आहे. एक आहे की गॅसचं तुमचं कनेक्शन जे आहे ते कट होणार आहे, त्याचा एक फ्रॉड आहे. किंवा अजून एक आहे की फेक लोन ॲप्स, की तुम्हाला छोट्या अमाऊंटची गरज आहे, तुम्हाला मित्रांकडनं मागण्यापेक्षा तुम्ही ऑनलाईन मागून घेता आणि मागून तेव्हा तुम्ही जेव्हा त्यांचं ॲप्लिकेशन डाउनलोड करता तर तुमचा सगळा डेटा त्यांच्याकडे जातो.
बरं.
तुम्ही सगळं अलाव करून टाकता आणि त्याचा डेटा त्यांच्याकडे जातो.
बरं.
तो डेटा त्यांच्याकडे गेल्यानंतर ते तुम्हाला पैसे तर देऊन टाकतात, पण तुम्ही जेव्हा त्यांना रिपे करत आहात तेव्हा तुम्ही त्यांचे बँकिंग नेम बघितलेले आहेत का नाही हे बघणं खूप गरजेचं आहे. जर त्या कंपनीलाच जात नसतील आणि तिसऱ्या पार्टीला जात असतील तर उद्या ते दावा ठोकू शकतात की तुम्ही आम्हाला पैसे दिलेलेच नाही आहेत आणि मग तुम्हाला मेंटल हॅरेसमेंट सुरू करू शकतात. तर असे भरपूर प्रकार आहेत.
पण सर, हे जे गुन्हेगार आहेत अशा पद्धतीचे, तर ह्यांच्याकडे हा डाटा जातो कुठून? हा एक खूप लोकांना प्रश्न आहे. कारण अनेक लोक म्हणतात की मी कुठंच नाही नंबर शेअर केला, कुठंच काय नाही केलं, मग तरी ह्या लोकांकडे नंबर कसे जातात, तुमचे मेल कसे जातात?
ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक तर नॉर्मली आपण कुठेही आपला नंबर देतो, रजिस्टर कोणत्याही ठिकाणी व्हिजिट करतो तेव्हा आपण रजिस्टरमध्ये आपला नंबर देतो, तो नंबर एक जाऊ शकतो तिथनं. दुसरी गोष्ट आहे की खूप ठिकाणी डेटा ब्रिचेस होतात, की तुमचा डेटा, कंपनीचा डेटा ब्रिच झालेला आहे, तर तुमचा डेटा, तुमचा नंबर, तुमचा ईमेल ID कोणत्या कोणत्या कंपनीकडे आहे हा एकदा तुम्ही स्वतः विचार पण केला पाहिजे की इथं आपण दिलेलं आहे तिथं गरज आहे का द्यायची. जर गरज नसेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता की आमचा डेटा डिलीट करून टाका तुमच्या डेटाबेसमधनं.
बरोबर.
कारण आत्ता जे DPDP act नवीन येतोय त्याच्यामध्ये हा एक पॉईंट आहे की तुमचा डेटा तुम्ही डिलीट करायचा सांगू शकता, तर हा एक पॉईंट आहे. तिसरी गोष्ट, आपण खूप वेळ बघतो पेट्रोल पंपवर आपल्याकडनं क्रेडिट कार्ड्स आहेत का, हे आहेत का, त्याच्याकडनं आपले नंबर्स घेतात आणि मग ते व्हायरल करतात.
बरोबर.
किंवा आपण कुठेतरी काहीतरी अप्लाय करतोय तिथनं पण ते नंबर जाऊ शकतात. तर असे भरपूर प्रकार आहेत की जिथनं आपले मोबाईल नंबर, ईमेल ID वगैरे जाऊ शकतात.
तर शेवटचा एक प्रश्न आहे सर, या सगळ्यांपासून जर वाचायचा असेल तर काय करायला पाहिजे कॉमन लोकांनी?
बेसिक आहे की तुमचा जो इंटरनेटवाला मोबाईल आहे तो वेगळा ठेवा आणि तुमचा मोबाईल ज्याच्यावर OTP वगैरे सगळे येतात तो वेगळा ठेवा.
ओके.
कारण तुम्ही एकदा मेसेजेसचा ॲक्सेस सगळ्यांना दिलेला आहे तर ते तुमचे सगळे मेसेजेस वाचू पण शकतात, ते तुमचे मेसेजेस फॉरवर्ड पण करू शकतात, रिप्लाय पण करू शकतात, सगळे करू शकतात.
बरं.
बेसिक एक्झाम्पल देतो, व्हॉट्सअप ॲप्लिकेशन आहे, त्याला SMSची गरज का पडते? फक्त एकदा पडते का? तर पहिल्यांदा जो OTP येतो व्हेरीफाय करण्यासाठी तो ऑटो व्हेरीफाय करतो, म्हणून तो तुम्हाला SMSची परमिशन मागतो.
बरोबर.
पण आपण हे विसरून जातो की आपण त्याला परमिशन दिलेली आहे आणि त्याच्यानंतर तो कधीही मेसेज आपले रीड करू शकतो. म्हणजे व्हॉट्सअप मेसेंजर एक स्वतः मेसेंजर ॲप्लिकेशन असून त्याला आपल्या मेसेजेसची गरज पडते.
बरोबर.
तो OTP आपण हाताने पण टाईप करून टाकू शकतो. तर हा एक बेसिक पॉईंट आहे की आपण काय काय आत्तापर्यंत ॲप्लिकेशन्सला परमिशन दिलेली आहे हे चेक करणं आणि बेसिकली OTPs ज्या मोबाईलवर येणार आहेत तो मोबाईल वेगळा ठेवायचा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी जिथे इंटरनेट वापरणार आहे तो मोबाईल वेगळा ठेवायचा. हा एक सोपा पर्याय आहे.
ओके.
सर, धन्यवाद, तुम्ही खूप अतिशय महत्त्वाची माहिती सांगितली. तर हे होते अर्पित दोशी सर. त्यांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये digital arrest हा नेमका प्रकार काय आहे, यापासून कसं आपला बचाव केला जाऊ शकतो, जर समजा एखाद्या वेळेस अशा पद्धतीने जर पैसे गेलेच तर ते आपण परत परत कसे मिळवू शकतो, हे अतिशय सोप्या भाषेत सांगितलं. तुर्तास आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.